मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर ही सुडी जी तुम्हाला दिसत दिसत आहे ही स्वतः मी लावलेली आहे यंदा. हे पहा, हे जे बुडखा असतात या हरभऱ्याचे झाडाचे, ते हे बाजूला असतात आणि ते जे हरभरे असतात हे डाव्या साईडला असतात. हे पहा, बुडखा असे बाहेर बाहेर निघले असावे आणि तुम्ही चांगला ला रित्या सुडी लावलेली असावी, कारण बुडखामुळे त्यात काय पाणी शिरत नाही, हे महत्त्वाची असते. आणि सध्या आपला जो हरभरा आहे तो हरभरा कस पूर्णतः वाळलेला आहे. हरभरा तीन स्टेजमध्ये वाळतो. एक हे हिरवा आणि मग तो काय होतो, मग तो ब्राउनिश होतो, म्हणजे इटकरी कलरचा होतो आणि थोडा काळा होतो आहे आणि मग पिवळा कलरचा होतो आहे. आणि पिवळा झाला की मग थोडा असा वाटते पांढरा पांढरा, त्यावेळेस तो सोंगून घ्यायचा, असा कलर असते हरभऱ्याचा. तर आपला आज हे पहा दोन तीन ताडपत्री आहे आपल्याकडे, ही पांढरी, ही काळी आणि याच्या आत ही पिवळ्या कलरची. तर आज आपण वरच्यावरी हा व्हिडिओ बनवत आहे, तर त्यासाठी तुम्हाला माहीत असावं की सुडी कशी रचलेली आहे, मीच लावलेली आहे स्वतः. त्यामुळे हे पहा माझे शॅडो, हे माझ्या हातात सिकल विळा. हे पहा आपल्या शेतात दोन बकऱ्या, तीन बकऱ्या, स्पॉटिंग चार बकऱ्या आणि आपलं चवाळा येत आहे दोन तीन मिनटात. अवघ्या अवघ्या दोन तीन मिनटात आपल्याकडे चवाळा येणार आहे आणि ते चवाळा इथं रिचून आपल्याला सुडी लावणे आहे. तर one X, two X, three X आणि हे फोर एक्स. तर चवाळा भर भरलं जात आहे. कशाने भरलं जात आहे तर हे आपल्या जो हरभरा आहे, हरभरा इकट्ठा करू, हरभरा चवाळ्यात टाकू टाकू हरभरा भरल्या जात आहे आणि चवाळा इथपर्यंत येईन आणि मी त्यांना बरोबर लावणार आहे. हे सध्याचं लावलं आहे मी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो. Signing in Rahul Gawai Vlogs.